सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
क्रिकेट प्रेमींसाठी नाशिक प्रीमियर लीग लेजंड ट्रॉफी leather ball U23चे आयोजन शरद इंगळे यांनी केले आहे. ही टुर्नामेंट सर्व शहरी व ग्रामीण मुलामुलींसाठी असून प्रत्येक संघात मुलींना घेणे बंधनकारक आहे. या टुर्नामेंटमध्ये 8 टीम असणार आहे. प्रत्येक टीमला 7 सामने खेळावे लागणार. टॉपच्या 4 टीम सेमीफायनल खेळतील. तसेच प्रत्येक सामना यूट्यूब लाईव्ह होणार आहे. टुर्नामेंटचं प्रथम प्राईज 50,000 रुपये व द्वितीय प्राईज 30,000 रुपये असून प्रत्येक मॅचला मॅन ऑफ the match 1000 रुपये व चषक असणार आहे. उत्सुक विद्यार्थ्यांनी फेब्रुवारी महिन्याच्या शेवटपर्यंत गुगल फॉर्म भरून प्रत्येक प्लेयर प्रवेश फी 3,000 रुपये असणार आहे. तसेच सर्व प्लेयरांचे ऑक्शन होऊन टीम बनणार व एक पण प्लेयर अनसॉल्ड होणार नाही. फेब्रुवारी महिन्याच्या शेवटपर्यंत लवकरात लवकर गुगल फॉर्म भरावा असे आवाहन आयोजक शरद इंगळे यांनी केले आहे. या टुर्नामेंटमध्ये 8 संघ पुढीलप्रमाणे असणार आहे. मेरी India team Bhat sir, NCNCC team Mangesh Nirbhavane, PSI warrior team Sharad Ingale, RV sports team Vibhas Wagh, Siddhivinayak team Vijay Thakur, new star Nashik team Purushottam Hingmire, Somnath Suryavanshi, Sudhakar sir, Rahul Sonawane, Dwarka team Atul Gosavi याप्रमाणे असणार आहे. या टुर्नामेंटमध्ये मुलामुलींना आपलं वर्चस्व दाखवण्याची संधी मिळेल व या सर्व मॅचेस संदीप फाउंडेशन या नावाजलेल्या ग्राउंडवर होणार आहेत. या टुर्नामेंटमध्ये आयोजक शरद इंगळे यांची कन्या प्राप्ती इंगळे हिचाही सहभाग असणार आहे. सर्व मित्र परिवाराचा सहभाग शरद इंगळे यांना लाभला व त्यांनी सर्वांचे आभार मानले.
माझं नाव शरद इंगळे. नाशिकमध्ये होणाऱ्या नाशिक प्रीमियर लीग लेजंड ट्रॉफी 2025 याचं आयोजन मी करत आहे. तर हे आयोजन अंडर 23 आहे. कट ऑफ डेट 2001 आहे. तर माझी विनंती आहे की जे पण विद्यार्थी आहेत त्यांनी मोठ्या संख्येने या टुर्नामेंटमध्ये भाग घ्यावा, जेणेकरून आपण जे मॅचेस घेणार आहेत ते संदीप फाउंडेशनच्या ग्राउंडवर घेणार आहेत. एक नाशिकमधले नावाजलेलं ग्राउंड म्हणून त्या ग्राउंडची ओळख आहे. आणि यामध्ये आपण जे पारितोषिक ठेवलं आहे ते पहिलं पारितोषिक 50,000 रुपये, दुसरं पारितोषिक 30,000 रुपये, per match man of the match 1000 रुपये व ट्रॉफी आणि इतर वैयक्तिक बक्षिसे आहेत. आणि सर्व मुलांना टी शर्ट हे ऑर्गनायझरकडूनच आहेत. तर माझी सर्वांना विनंती आहे की आपण जे गुगल फॉर्म सोडलेले आहेत त्यांची लास्ट डेट ती फेब्रुवारी एंडपर्यंत आपण सर्वांनी सबमिट करावी आणि सबमिट झाल्यानंतर ऑक्शनची जी डेट राहील ती लवकरात लवकर विद्यार्थ्यांना कळवण्यात येईल आणि सर्व विद्यार्थ्यांचं ऑक्शन होईल. त्याच्यातून या सर्व विद्यार्थ्यांमधून 20 आयकॉन निवडले जातील आणि ते आयकॉन जे संघ मालक आहेत, जे 8 संघ मालक आहेत, ते आयकॉन चॉईस करून आणि आपली टीम पक्की करतील. तर माझी सर्वांना विनंती आहे की आपण लवकरात लवकर गुगल फॉर्म भरावा आणि ही चांगली टुर्नामेंट यशस्वी होण्यासाठी जो मी प्रयत्न करतोय त्याच्यामध्ये मला यश मिळावे, हीच विनंती. माझं नाव शरद इंगळे, मी लेजंड ट्रॉफीचा आयोजक आहे. आज आपण बघू शकता, हे संदीप फाउंडेशनचं ग्राउंड आहे. ह्या विकेट्स आहेत, टर्फ विकेट्स आहे. लेजंड ट्रॉफी 2025 यासाठी माझ्या सर्व मित्रांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी मुला मुलींचं ऑप्शन होणार आहे. जे पण 8 टीमांचे संघ मालक आहे.